Hello guys, welcome back to my channel. My channel name is Pooja Saanvi's kitchen. तर आज मी माझ्या मामाच्या गावी आली आहे. मी कांदा आणि खोबरं कापते आणि
तर फ्रेंड्स, आज इथे आमची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. ह्या माझ्या मोठ्या वहिनी आहेत.
भाकरी करताय.
वहिनीकडे गेले होते मी, तर वहिनी म्हणले आता संध्याकाळी रात्रीचं जेवण करून जा, जेवण बनवते मी, चिकनचा रस्सा बनवते बोलल्या.
मामी भाकरी करताय.
आणि बा चुलीवर भाकरी करत आहेत त्या. चुलीवरच्या भाकरी खूप छान चवीला लागतात आणि चिकनचा रस्सा खूप छान होतो. तर इथे आमच्या मस्तपैकी गप्पा मारत मारत जेवणाची तयारी सुरू आहे आणि मी एक साईडला कांदा खोबरं कट करून घेत आहे. बसल्या बसल्या आपली तेवढीच वहिनीला मदत करत आहे. तर बघू शकता इथे वहिनीच्या भाकरी किती छान गोल आणि खूप छान होतात वहिनीच्या भाकरी. सानूला तर खूप जास्तच आवडतात. ती बोलते मला तुला मामीसारख्या भाकरी बनवता येत नाहीत, मामी खूप छान बनवतात. तर हा सान सानूने व्हिडिओ शूट केलेला आहे, तर बघू शकता इथे. तर हे आंब्याचे झाडे आहेत, आंब्याचे झाडं आहेत, फणसाचे झाडं आहेत, वेगवेगळ्या फुलां फुलांचे झाडं आहेत. खूप छान वाटतं इकडे कल्याणला आल्यावर. कल्याणला म्हणजे आंबिवलीला राहतो राहतो आम्ही, म्हणजे माझं माहेर आहे आंबिवलीला. तर इथे माझ्या मोठ्या भावाचं घर आहे, तिथे असे झाडं आहेत. तर सानूने आपल्या झाडाची शूटिंग केलेली आहे. ते कैऱ्या दाखवते तुम्हाला झाडावरच्या, पण कैऱ्या काही दिसत नाही आहेत व्हिडिओमध्ये, कारण की मागच्या साईडला कैऱ्या आहेत खूप, काही समोरच्या साईडला नाही आहेत. दुसऱ्या झाडांना खूप कैऱ्या आलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही किती छान असं इकडचं वातावरण आहे. इथे बाहेर बसून आम्ही मस्तपैकी गप्पा मारत जेवण जेवण बनवत आहोत.
ते भाऊ बसले, दादा आणि भाभी आई.
इथे माझे मोठे दादा, मोठ्या काकी, परत माझा लहान भाऊ, आजोबा, इथे मी <clears throat> सर्वजण बसलेलो आहोत आम्ही. तर भाकरी होत आहेत. लवकरच वहिनी जेवणाची तयारी करायला लागले आहेत, कारण की संध्याकाळी खूप इथे अंधार होतो ना बाहेर, आणि सापं पण निघतात इथे खूप, त्यामुळे सापांची भीती वाटते. <laughs> त्यामुळे लवकरच वहिनी जेवण करून घेतात बाहेर. असं काही जास्त साप वगैरे निघत नाही, कधीतरी येतात साप. आता तुम्हाला वाटेल रोजच साप निघतात की काय.
मम्मी.
तर सानूची आपली ते व्हिडिओ शूटिंग चालू आहे, बघू शकता तुम्ही. ते संध्याकाळ झालेली आहे. वहिनीच्या भाकरी तयार होत आहेत. कांदा खोबरं आता इथे तव्यावरतीच भाजून घ्यायचा आहे. तर वहिनी सर्व मला मसाला वगैरे वाटून दिलेला आहे. तर वहिनी म्हणले ताई तुम्ही बनवा म्हणून चिकनचा रस्सा. तर मी इथे चिकनचा रस्सा बनवत आहे. चिकन आळणीचं सूप बनवून घेतलेलं आहे इथे चुलीवरती. आता तव्यावरती कांदा खोबरं आणि गरम मसाले छान असे भाजून घेतलेले आहेत.
तांबडा कमळावर जाऊन पाय झाला लंगडा. को को कोंबडा, चिव चिव चिमणी, खाते दाणे पिते पाणी, कंठा कंठात मणी, चोखीते गाणी, घरट्यात झुलते, चिवताई राणी, चिव चिव चिमणी, काव काव कावळा, काळा ने सावळा, म्हणतो मी भोळा पण खाऊवर थोडा, काव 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 कावळा, मिठू मिठू पोपट करतो वटवट, पानातला पोपटी खातो, मिठू मिठू बोलतो.
हाय गाईज, आम्ही मामाच्या गावाला आलोत आणि सध्या माझी मावशी चिकनची भाजी बनवते चुलीवर आणि मामी माझ्या मामाकडे अशी हळूच रागाने बघते, अशी एका नजरेनी.
ए तिला माझा हात माझा दात घासायला माझा हात.
माझ्या
पण पहिली पोयम नाही बोलत आहे मी, सेकंडची
हाय गाईज, माझी मावशी बसली इकडे, माझे पंजोबा इकडे बसलेत, माझी मामी इथे बसली आणि माझ्या मामाला खुन्नस देते हळूच एका डोळ्याने.
मी पण
भाऊ स्माईल करतायत.
ऐक ना, माझा हात माझा हात, दात घासायला माझा हात, काम करायला माझा हात, माझा हात माझा दात घासायला माझा हात,
आणि तिकडे एक माणूस भाव.
नीट काढ, नीट टाइमपास काढ नको.
एक मुलगा म्हणतो, माझा हात माझा हात, काम करायला माझा हात, माझा हात माझा हात, दात तोडायला माझा हात.
तू हसते, तू पण हसायचं. वर ह्याला नको काढू.
सगळ्या टीचर त्याला बघून हसत होत्या.
आंबा आंबा खेळ आंबा.
आंबा आंबा ठेवा हात. माई ए परत ठेव. माई ठेवा. मायू व्हेरी गुड. नीट ठेव माई. आंबा पिकतो रस गळतो, आंबा पिकतो रस गळतो. मला काय येत नाही. पुढचं काय?
कोकणचा राजा बाई झिम्मा
कोकमचा राजा झिम्मा खेळतो.
झिम पोरी झिम.
कशाने तोडू? चाकूने तोडू? काय असतं?
तर बघू शकता तुम्ही, ते मुले किती छान अशी एक गेम खेळत आहेत, पोएम बोलत आहेत. वहिनी मसाला बारीक करत आहेत मिक्सरवरती. सानूने जाऊन आतमध्ये व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे.
इथे भात लावले लावलेला आहे.
तर वहिनी आता इथे मसाला बारीक करत आहेत मिक्सरवरती आणि मुले आता आतमध्ये येऊन जरा बेडवर बसून खेळत आहेत. आता इथे स्वराज माझ्या भावाने ए सी आणलेला आहे, गरम खूप होत आहे ना आता, म्हणजे ए सी लावण्यासाठी आणलेला आहे, तर तो आणून ठेवलेला आहे. अजून त्याचं ए सी लावण्याचं काम बाकी आहे. तर मुलं खेळत आहेत घरामध्ये, काय मोबाईल बघत आहेत, काही जण उभे राहिलेले आहेत, काही जण स्माईल करत आहेत. तर बघू शकता तुम्ही आता इथे आमच्या चिक चुलीवर चिकनचा रस्सा तयार, चुलीवर आता आपलं हे आळणी मटण शिजून झालेलं आहे. आता चिकनच्या रश्श्याला मी फोडणी देणार आहे. तर फ्रेंड्स बघू शकता असं आमच्या चुलीवरचं छान असं चिकनचं सूप तयार झालेलं आहे.
अरे त्यांच्या स्वराजला लय झपकन झपकन दिलं.
लय कौतुक
हे पण काढ, मला पण काढ. बाहेरच आण सगळ्यांना. मेरा पण काढ, तुझं नको सोबत काढ नको लगेच. ते राहून दे आता. लय आपल्या रेसिपीला आता
भूक लागली आहे, भूक लागली आहे.
ते उलताना.
भाजतंय.
हा, मग ठेवलं होतं ना ते.
पळी घ्या ना, पळी घ्या ना. त्यात टाका भाजत.
पातेलं नीट धुतले का?
काय माहित बाई, जाळ पण विसतोय दहा वेळा.
लावू का मी? चांगला आलाय वास.
तिकडं ह्यांना पोरांना काढ व्हिडिओ. ए जा स्वराज, चार त्याला चार तुझं.
चाटून बघ ना तिखट काय झालं.
हा भाभी म्हणलं आज तिकड नको लय तिखट झालं.
ते मसाला वेगळा असेल.
ते आमच्या दोघांचा व्हिडिओ काढा. आणि ए चावल सांग तुला.
काढतोस ना आडवा काढ म्हणलं मग पागल बघ.
बंद करू का?
थांब जरा.
पाणी गरम करायचं नाही.
नाही आता कुठं करायचं गरम कर स्टॉप. वहिनी बघा.
तर फ्रेंड्स सर्वजण आता इथं जेवायला बसलेले आहे. चिकनचा रस्सा खूपच टेस्टी झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.